नमस्कार, खेड्यातील जीवनमध्ये मी प्रतिभा पाटील तुमचं स्वागत करीत आहे. तर मी तुम्हाला प्रसिद्ध असं खानदेशी वांग्याचं भरीत व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण फ्रेश व ताजी ताजी अशी वांगी घेतलेली आहेत हिरवी, आणि त्यांना आपल्याला भाजायचं आहे. तर या पद्धतीने तेल लावून आपण गॅसवर त्यांना भाजून घेऊ. या पद्धतीने दोन दोन करून आपण ह्या वांग्यांना भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता हे वांगे आपण या पद्धतीने भाजलेले आहेत. ह्या वांग्यांना आपल्याला साफ करायचं आहे. तर आपण पहिले साल काढून घेऊ. सर्व साल काढून घेतली. आता आपण हे चमच्याने बारीक करायचं आहे. देठ बाजूला करून आपल्याला हे वांगे असे बारीक करायचे चमच्याने, चमच्याच्या साहाय्याने. हे बघा असे. आणि शिजलेले वांगे तुम्हाला दिसत आहेत किती छान शिजून गेलेले आहेत. असं मऊ आणि लुसलुशीत हे आपले वांगे शिजून गेलेले आहेत. बघा किती छान असे वांगे आपले भाजून झाले. तर आता आपण फोडणीची तयारी करू. तर तुम्हाला फोडणीसाठी लागणारे साहित्य मी दाखवणार आहे. तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण तेल टाकलेलं आहे आणि फोडणी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण जिरे, मीठ, कढीपत्ता आणि दोन मिरच्या चिरून घेतल्या व हळद, एक बारीक चिरलेला कांदा, एक टमाटा व थोडीशी कांद्याची पात आणि चार मिरच्या भाजून घेतल्या, लसूण बारीक केलेला, लिंबूच्या फोडी, हिंग असं आपलं हे साहित्य तयार झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपण आता जिरं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरच्या, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. त्याच्यातच आपण शेंगदाण्याचे काप टाकायची आहे. शेंगदाणे भाजून घेतले व अशी काप केलेली आहे. आता आपण ज्या मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला ठेचा करायचा आहे. जसं बारीकही नाही, जसं जाडही नाही, असा ठेचा करून घेऊ आपण. त्याच्याने वांग्याच्या भरीतला खूप छान अशी चव येते. आणि आपल्याला आता कांद्याची पात त्याच्यात टाकायचं आहे. कांद्याची पात टाकावीच लागेल तरच आपलं भरीत छान असं चव देईल. बघा असं आपण आता हे ठेचा आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. हा ठेचा मी नंतर टाकणार आहे. पहिले हे सर्व साहित्य परतून घेऊ. आता त्याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून परतून घेऊ. त्याच फोडणीमध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. नंतर आपण कच्चं भरीत होतं वांग्याचं ते बारीक केलेलं ते आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे.
त्याच्यावरच आपल्याला आता हळद, मीठ व आपण जो बारीक केलेला होता, जाड बारीक केलेला ठेचा होता तो आपल्याला त्याच्यात टाकून सर्व बाजूने आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरच्या भाजलेल्या होता म्हणून आपण ठेचा शेवटी टाकला, चटणी वापरायची नाही आहे त्याच्यात. नंतर लिंबू टाकला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तुम्हाला जवळून दाखवते मी, छान असा कलर पण आलेला आहे आणि आपलं छान असं भरीत तयार झालेलं आहे वांग्याचं, बघू शकता. साधी आणि सोप्या पद्धतीने आपण खानदेशी वांग्याचं भरीत केलेलं आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ ते. हे वांग्याचं भरीत आपण बाजरीच्या भाकर किंवा पोळीसोबत खाऊ शकतो. बघा कसा वाटला व्हिडिओ.